नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी पैसे भरले होते. पैसे भरल्यानंतर त्यांच्या अर्जाची मंजुरी ही आलेली आहे आणि मंजुरी आल्यानंतर ते पंप सिलेक्ट करत आहेत, म्हणजे कंपनी सिलेक्ट करत आहेत, वेंडर सिलेक्शन करत आहेत. वेंडर सिलेक्शन करताना त्यांना असं दाखवत आहे, सर्व पुरवठादारांची पंप मर्यादा समाप्त, बँक गॅरंटी रक्कम मर्यादा समाप्त. अशामध्ये आता नवीन कंपन्या कधी ॲड होतील अशी विचारणा शेतकऱ्यांमार्फत केली जात आहे. तर याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरला होता आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे त्यांनी इथं अर्जाची स्थिती यामध्ये त्यांचा अर्ज क्रमांक टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अर्जाची सद्यस्थिती A1 अर्ज मंजूर झाला, अर्जदाराचा प्रकार जनरल, पंप अश्वक्षमता 5 HP. त्यानंतर पुरवठादार शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला वेंडर सिलेक्शनसाठी पुरवठादार शोधा यावर क्लिक केल्यानंतर असा पॉपअप दाखवत आहे, सर्व पुरवठादारांची पंप मर्यादा समाप्त, बँक गॅरंटी रक्कम मर्यादा समाप्त. म्हणजे सध्या सर्व जे वेंडर आहेत ते वेंडरची जो काही कोटा आहे तो समाप्त झालेला आहे. यामध्ये आता लवकरच नवीन कंपन्या ॲड होतील किंवा पूर्वीच्या ज्या कंपन्या असतील त्याचा नवीन कोटा ॲड होईल. परंतु कोटा कधी ॲड होईल याबद्दल कुणालाही अजून अपडेट नाही. महावितरणमध्येही विचारणा केली असता त्यांनाही अपडेट नाही. यासाठी तुम्ही काय करू शकता, या कंपन्यांचा कोटा कधी ॲड होणार आहे यासाठी तुम्ही महावितरणच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर आल्यानंतर इथं तुम्हाला टोल फ्री क्रमांक डाव्या बाजूला दिसतील. या टोल फ्री क्रमांकावरती कॉल करून तुम्ही विचारू शकता की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये कंपन्या कधी ॲड होतील, त्यांचा कोटा कधी ॲड होईल. कंपन्यांचा कोटा ॲड झाल्यानंतर त्याचे अपडेट आल्यानंतर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला सर्वात प्रथम याचा अपडेट देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, ती लिंक जॉईन करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.